आणि थेट जाऊयात, जरांगे पाटील बोलतायत सध्या तिथे.
मग मी मागं लागलो.
दादा, जो santosh deshmukh प्रकरणी आवाज उठवेल त्याच्यावर दडपण आणले जाते, त्याच्यावर टीका केली जाते.
हो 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 धनंजय, हो हो जो कोण धनंजय देशमुखांच्या बाजूला बोलन, संतोष भैया देशमुखांच्या न्याय द्या म्हणून त्याच्यावर दडपण आणलं जातंय धनंजय मुंडेच्या टोळीकडून आणि धनंजय मुंडे करून घ्यायला लागलाय.
तुम्ही असाल, बजरंग बाप्पा असतील,
धनंजय मुंडे माझ्यावर माझ्यावर अर मी काय आहे त्या भानगडीत नको पडू भाऊ.
मोर्चाला
धनंजय मुंडे आणखी शहाणा व्हाय, वेळ तो हातातून गेलेला नाही. पण तू हे टोळ्या अंगावर घालायच्या बंद कर. ही जर पायंडा पडला तर तू एक मंत्री आहे जबाबदार, तुला मागात पडले. तू हे पायंडा पाडू नको प्रति मोर्चाचा, प्रति आंदोलनाचा. संतोष भाईला न्याय देण्यासाठी रस्त्यावर उतरायला पाहिजे, तर तुम्ही आरोपीच्या पाठीशी उभा राहताय काय? मी हे मॅटर नाही दाबू देत. चला, धन्यवाद.
पण एक काल जो मोर्चा निघाला, परत असा मराठवाड्यात पायंडा पाडला जातोय का ओबीसी विरुद्ध मराठा?
धनंजय मुंडे करून घेतो, दुसरं कोणी नाही. शेवटी स्वतः चूक झाकवायसाठी काही पण करायची तयारी यांची, पण चूक झाकू नये आणि गुंडाचे टोळे धनंजय मुंडेंनी पाळू नये. आणि गुंड गुंडाचा जर आसरा घेतला तर सामाजिक करिअर धनंजय मुंडेचं पुरं खलास होणार.
म्हणजे हे मोर-, हे मोर्चे आता धनंजय मुंडेंच्या समा-, मुळे काढले जाते किंवा ते काढायला लावतात.
धनंजय मुंडे काढायला लावतो. गोरगरीब सगळ्या जाती धर्मातले म्हणतोय मी तुम्हाला, सगळे त्यांच्या जातीतले सुद्धा गोरगरीब संतोष भैयाला न्याय मिळावा वाटतो. पण धनंजय मुंडे त्याचं पाप झाकवण्यासाठी ओबीसीचं पांघरून घालायला बघतो.
आता सुरेश धस पण कुठेतरी आता कालपर्यंत वेगवेगळी मागणी करत होते, आता त्यांचं म्हणणं आहे की माझी धनंजय मुंडेंची राजीनामा राजीनाम्याची मी कधी मागणीच केली नाही.
ते मला माहित नाही, किती होऊ दे, पन्नास मंत्री होते, आम्ही घेत नाहीत, मोजित नाहीत तुम्हाला. फक्त चुकीचा पायंडा पाडू नका. एक गरीबाचं पोरगं मेलंय आणि तुम्ही त्याला त्याच्या विरोधात मोर्चे आंदोलन करताय आणि आरोपीला साथ देताय, चुकीचा पायंडा पाडू नका. उद्या जर तुमच्या घरात झालं तर मराठे सुद्धा असंच वागायचं का? मग त्यांनी बी असंच वागायचं का? ही पायंडा धनंजय मुंडेला पाडायचं आहे का? मी धनंजय मुंडेचं पंचवीस सव्वीस दिवस नाव सुद्धा घेतलं नव्हतं, पण धनंजय देशमुखला ज्यावेळी धमकी दिली धनंजय मुंडेच्या लोकांनी, गुंडाला बोलायचं नाही, जातीवर बोललो का मी? गुंडाला बोलायचं नाही, गुंडाला मोकाट लोक कापू द्यायचे. म्हणजे धनंजय मुंडे करतो हे चांगलं करत नाही.
जरांगे पाटील या सगळ्या ने-, मो-, santosh deshmukh प्रकरणात पुढे उतरले म्हणून तुमच्यावर दबाव आणण्यासाठी हा प्रयत्न होतोय.
हे नाही, अर्धा दबाव येतोय, नाही असले दबाव दबाव मोजीत असतोय, कारण गरीबाला न्याय देणारा माणूस ही दबावात येत नसतो कोणाच्या. मराठ्यांना आरक्षणात बी न्याय देणार आणि संतोष भायाला न्याय देणार. कोणाचा बाप येऊ दे, मॅटर दाबू देत नाही मी.
मनोज जरांगे हे या सगळ्या मोर्चाच्या हत्येच्या प्रकरण राजकारण करत आहे असं काल आरोप जे आहे तर हाकेंनी केला.
त्याला नाही तरी त्याला नाही महत्व देत.
असं गंभीर तुम्हाला आरोप केला.
जा तिकडे म्हणा असले.
हे होते मनोज जरांगे पाटील आणि हे देखील पैठणच्या मोर्चात सहभागी झालेले आहे. धनंजय मुंडे यांनी हा मोर्चाला प्रतिमोर्चाचा पायंडा पाडू नये अशी त्यांनी टीका केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, एनडीटीव्ही, पैठण.
तर अनेक मोर्चे जे आहेत ते काढायला लावलेले आहेत अशा स्वरूपाचा आरोप करण्यात आलेला आहे. धनंजय मुंडे हे मोर्चा काढायला लावतायत, दडपण आणलं जातंय आणि या संपूर्ण प्रकरणावरती ओबीसीचं पांघरूण घातलं जातंय अशी ही टीका जरांगे पाटलांनी केली आहे.